मित्र हो, आज मी आपणास खडुचक्का या वनस्पतीबद्दल माहिती देत आहे. मित्र हो, बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आणि आज जी वनस्पती देत आहे, वनस्पतीची माहिती देत आहे, ते अतिशय बहुमूल्य आहे. ही वनस्पती चंद्रपूरच्या ताडोबाच्या जंगलात असून तेथील आदिवासी त्यांच्या पिढीजात धंद्यासारखे हाड जोडण्याचे काम करतात. एक वेळ दोन मित्र शिकारी करण्यासाठी गेले होते आणि त्यांनी शिकार केल्यानंतर मांसाचे तुकडे केले आणि एका मित्राने ती त्याजवळ कापड नस नसल्याकारणाने एका पानाच्या वनस्पतीच्या पानात बांधले आणि पाहतो तर काय, घरी येताच त्याच्या पानाचे तुकडे पानाच्या पानात बांधलेले मांसाची तुकडी एकजीव झाली. आणि तेव्हापासून आदिवासी क्षेत्रात त्या वनस्पतीचा उपयोग हाड जोडण्यासाठी होतो आणि त्याचा फायदा पुष्कळ लोकांना झाले आणि येथील बरेच लोक चंद्रपूरच्या भागात हाड जोडण्यासाठी जातात. अशा या बहुमूल्य वनस्पतीचे व्हिडिओ तर दाखवलाच काढलाच तुम्हाला, पण हे पानसुद्धा असेच आहे. आणि त्याचप्रमाणे या पानाचा उपयोग, याला एरंडेल तेल किंवा कोणतेही तेल लावून जर सांधेदुखीवर बांधले आणि रात्रभर ठेवले तर याने आराम पडतो. तसेच शरीराचा कोणताही अकडावा आणि मणक्याच्या हाडाचे जर दुखणे असेल तर याने बरे होते. अशा या बहुमूल्य खडुचक्का वनस्पतीची माहिती आपणास कशी वाटली ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.